स्थापन होणार आहे, मंत्रिमंडळाची स्थापना होणार आहे. सरकारला नेमकं काय सांगणं असणार आहे? शुभेच्छा आहे का त्यांना?
झाल्यावर ना हो ना, आधी झालेच नाही ना, आधीच काय करावं शुभेच्छा. आणखी नाही सात आठ दिवस लांब मग काय करायचं? गेलं का आपल्या वयाला शुभेच्छा बी त्याच मग ते होऊ द्या. हा, सांगणं मात्र एक आहे, मराठ्यांशी बेमानी करायचं नाही, तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार. हा, नादात पडायचं नाही. ते सत्ता आली लय बहुमताने आलो, मराठ्यांच्या मताशिवाय सत्तेत कोणी येऊ शकत नाही. बेमानी करायचं नाही, आरक्षण द्यायचं. पहिल्यासारखं लफड्यात पडायचं नाही. याव करीन आणि त्याव करीन आणि हे करीन आणि ते करीन. मराठ्यांपुढं कोणतीही सत्ता टिकू शकत नाही. हा, ते शांत आहेत तोवर शांत आहेत, त्यांना शांत राहून द्यायचं. नाही कोणाच्या बापाला भेट नसते मग ते. हा, सरकार फरकार काय नाही. मग एकदा का मराठा रस्त्यावर उतरला ना मग तुमचं काय खरं नाही. हा, त्याच्यापेक्षा तुम्ही गोडीनं हाताळायचं, आमचं आरक्षण आम्हाला द्यायचं, तीनही गॅजेट पण लागू करायचे. मराठा आणि कुणबी या राज्यातलं एकच आहे, ते पण द्यायचं. उग सत्ता आली लय मोठे आले म्हणून मस्तीत यायचं नाही आणि येड्यावानी करायचं नाही. मस्ती मराठ्यांपुढे टिकत नाही आणि आम्ही ते टिकून देत नसतो आणि मी टिकून बी देणार नाही. हा,
लाडकी लाडकी बहीण योजनेचे सुद्धा आता त्यांनी फेरतपासणी सुरू केली.
तपासणी
परत तर आता एकवीसशे रुपये द्यायचे, त्यात अटी नियम आता ते कडक करणार.
अरे ते लय चाबरे आहेत. मी त्या टायमाला लाकड लाडक्या बहिणीला म्हणलो होते, लय असे चाबरे ते. पहिले अगोदर यांच्याकडे आटी फटी काही नसतात, कपा कप वाटी देत. हा, कुठून आणते तो, कुठून पैसे लय आणते तो. ते आकडा इकडे पांढरे डोळे होते तिकडे. हा, इतके हजार कोटी आणले वाटीले, कुठून आणले? एकाने घरी केलं नाही, वावरी केलं नाही, कोणचं नाही, सगळ्याच वावर जशा तसेच आहेत. पुऱ्या मंत्र्याचे, आमदाराचे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री सगळ्याच वावर तसेच आहेत. बघ पैसे आणले कुठून इतके? आमचेच पैसे आम्हालाच वाटी देत आणि आम्हालाच म्हणते इतक्या लाडक्या बहिणीला वाटले. आता बंद बी केली दिसती, आटी घातल्यात म्हणलं आता काय भेटायचं नाही. त्यांनी आटी अशा कशा घातल्यात काय माहित. अशा आटी घालायला पाहिजे की ज्याला घर असन त्याला देण्यात येणार नाही, अशी आट असायला पाहिजे त्यांची. म्हणजे लय हुशार समजते स्वतःला, म्हणजे ते असेच आट काढू शकते ना ते, ज्याला घर आहे त्या लाडक्या बहिणीला देणार, सगळ्या लाडक्या बहिणीला घर आहे, मग कोणाला देतो? तुला घेतो घ्या त्याला. हे शेतकऱ्याचं काम करणार नाहीत, हे लाडक्या बहिणीचं करणार नाहीत, कर्जमुक्ती करणार नाहीत, शेतीमालाला भाव देणार नाहीत, लाईट देणार नाहीत, पाणी उपलब्ध करणार नाहीत. नुसते डांबऱ्या बांधित, नुसते रोड टाकी देत. काय करते का नुसते रोड खांदे, सिमेंट काढी देत, डांबर टाकी दे, डांबर काढी दे, सिमेंट टाकी दे, दुसरं काहीच करीत नाही. नुसत्या पाट्या आणि त्याच्यावर ते जिराफो काढेल भले उचू डोक्याचे येऊन ते नुसते चित्र, त्या समोर जर बघितलं नुसते चित्रच आहेत आणि वाहनं जाणार त्याच्यावर, इतकं टोल आणि ते म्हणजे हे नुसते रोड बांधतात. गोर गरिबांना काय लागतं हे देत नाहीत. त्यांच्या कापसाला भाव पाहिजे, कांद्याला भाव पाहिजे, द्राक्षाला भाव पाहिजे, सोयाबीनला पाहिजे, गव्हाला पाहिजे, नाही तिकडे नाही भाव, कर्जमुक्ती नाही. इकडे तेल वाढीते, मीठ वाढीते, सगळं वाढीते, कळून देणार नाहीत काही. एका हाताने देतात आणि पाच पाच हाताने उडीत. हे लय नमुने पाहिजेत. पण आता आपणच मैदानात नव्हतो त्याच्यामुळं मजा नाही. नसता आपण जर मैदानात असताना समीकरण जुळलं असताना सुपडा सापच केला असता. हो, पण आता हुकलं ते जाऊन दे. आता काय आम्ही सगळे सामाजिक होतो, मेळ जुळला नाही आम्हाला लवकर देऊ बघू. पण आरक्षण घेणार, सुट्टी देणार. हा, काय ताकद वापरायची तर वापरायची, पण पुन्हा हल्ले करीन, पोरावर केसेस करीन, रक्तपात करीन, गोळ्या घालीन, हे स्वप्न आता सरकारनं सोडून द्यायचं. हा, प्युअर सावध येतात आम्ही. हा, आणि प्युअर मराठी त्याच्यात. हा, एवढं ध्यानात ठेवायचं, नादी लागायचं नाही मराठ्यांच्या आता.
जेव्हा लाठीचार्ज झाला.